मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया पितृ अष्टक. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुरे पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सदगती मज पितरांना, विनती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार माझा त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायू आदी देवतांना, सदा साह्य देऊन उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोदर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग घ्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना, सदा तृप्ती हो जोडी कराना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने, आशिष घ्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना, गोड मानून घ्यावे सेवाव्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.